आधीच जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या मोठ्या प्रमाणात घटत असताना बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर या आदिवासी भागातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी कसा खेळ केला जात आहे याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतून शालेय पोषण आहार देण्यासाठी मोठी नियमावली शासनाने तयार केली आहे. मात्र नियमावली धाब्यावर बसवून आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ शाळा प्रशासन करत आहे. प्राथमिक शाळेतील मुलांना सकस पोषण आहार देताना मोठी काळजी घेण्याच्या सूचना असतानाही या मुलांना चक्क रद्दी पेपरवर खिचडी दिला जात आहे. तर मुलं पोषण आहार घेत असताना चक्क श्वान त्यांच्या भोवती फिरताना दिसत आहेत. खरं तर या चिमुकल्यांना पोषण आहार देण्यासाठी प्रत्येक शाळेला शासनाने स्टीलच्या प्लेट्स उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र या स्टीलच्या प्लेटमध्ये पोषण आहार न देता रद्दी पेपरवर पोषण आहार दिला जात असल्याने मुलांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तर मुलं पोषण आहार खाताना त्यांच्या अवतीभोवती श्वानांचा मुक्त संचारही दिसत आहे. मुख्याध्यापक आणि कर्मचारी आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी कसं खेळतायत हे या धक्कादायक घटनेतून समोर आलंय. दरम्यान याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी विकास पाटील यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत चार महिन्यांपूर्वी मी जिल्ह्यातील सर्व शाळांना कडक आदेश दिले होते असं ते म्हणाले. मात्र अशा प्रकारे विद्यार्थ्यांना सकस पोषण आहार दिला जात असेल तर आणि काही अनुचित प्रकार घडला तर जबाबदारी कुणाची असा प्रश्न आता उपस्थित राहत आहे. अतिशय धक्कादायक हा प्रकार असून शालेय शिक्षण मंत्री यावर काही कारवाई करतील का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तसेच संग्रामपूर गट शिक्षणाधिकारी दीपक टाले यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत केंद्र प्रमुखांना चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेशित केले असून चौकशी अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असे ते म्हणाले आहेत.
या शाळेमध्ये काल काही समाजकंटकावर आम- माझ्याकडे माझ्याकडे पण तो व्हिडिओ आला. अक्षरशः विद्यार्थी खिचडी खात असताना कागदावर खिचडी दिली जाते. कुत्रे, डुकरं हे सर्व या शाळेची पूर्ण दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि इथं पाचवी ते पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे.
अ, दररोज अ, रद्दीवरच दिला जातो का पोषण आहार?
दररोज रद्दीवरच दिल्या जाते, कारण की जे मुलं आहेत शाळेत त्यांचे आय आईवडील हे गरीब घराण्यातले आहेत आणि ते शेतीत जातील की यांच्याकडे लक्ष देतील, हे जबाबदारी या शिक्षकाची आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी आहे की बा, कागदावर खिचडी जे खाऊ घालत आहे शिक्षक, या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी.
आणि इथं काय कुत्रे आणि इतर प्राणी पण फिरतात?
हो, कुत्रे कुत्रं, डुकरं आणि सर्वच प्राणी इथं फिरतात. हे हे एक शिक्षकांचं काम आहे.
हे लाईव्ह अपडेट आहे सर इकडे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.